26 जून रोजी भारतीय जनता पार्टीतर्फे ओबीसींचे राजकीय आरक्षण या सरकारने घालविल्याने राज्यव्यापी रास्ता रोको व चक्काजाम आंदोलन घोषित केले होते. त्यानुसार स्थानिक पेट्रोल पंपाजवळ शहर व तालुका जळगाव जामोद भारतीय जनता पार्टीतर्फे रवींद्र शेठ ढोकणे, ओबीसी सेल बुलढाणा जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वात चक्काजाम व रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी उठ ओबीसी जागा हो, एकजुटीचा धागा हो, महाभकास आघाडी सरकारचा निषेध असो, ओबीसी के सम्मान में भाजपा मैदान में, ओबीसी का नेता कैसा हो, डॉक्टर संजय कुटे जैसा हो यासह इतर घोषणा देत रस्त्यावर ठिय्या देण्यात आला. यावेळी आंदोलनस्थळी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष रवींद्र शेठ ढोकणे, जळगाव जामोद जिल्हा सरचिटणीस नंदू अग्रवाल, जिल्हा सचिव रामदास बोंबटकार, गुणवंत कपले, प्रकाश पाटील, अभिमन्यू भगत, सचिन देशमुख, बंडूभाऊ पाटील, शिल्पा भगत, शैलेंद्र बोराडे, आशिष सारसर, निलेश शर्मा आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वोच्च न्यायालयाने वेळोवेळी मागणी करूनही या नाकर्त्या राज्य सरकारने ना मागासवर्गीय आयोग स्थापन केला ना त्यांना डाटा पुरवला. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने या नाकर्त्या सरकारच्या अकर्मण्यतेमुळे ओबीसी आरक्षण, ओबीसींचं राजकीय आरक्षण हे रद्द केलं. आणि अशा या नाकर्त्या सरकारचा मात्र या सरकारचं वसुलीबाबतचं जर धोरण पाहिलं तर त्या बाबतीत मात्र अतिसक्रिय असलेलं हे सरकार आपल्याला दिसून येते. जेव्हा जेव्हा कुठे शेतकऱ्यांचा प्रश्न येतो, महिलांचा प्रश्न येतो व इतर सर्वसामान्य जनतेचा प्रश्न येतो, त्यावेळेला हे सरकार कोरोनाचं कारण पुढे करून माघार घेते. मात्र स्वतःच्या वसुलीच्या बाबतीत कोणत्याही प्रकारचं शासकीय यंत्रणेचा गैरवापर करून ती गोष्ट तडीस नेण्याचा प्रयत्न करत आहे. अशा या सरकारला जागा करण्यासाठी म्हणून आज हे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि जोपर्यंत या शासनाला जाग येणार नाही तोपर्यंत ओबीसींच्या न्याय हक्कासाठी आम्ही आंदोलन करतच राहू. जय ज्योती, जय क्रांती.
मंगेश ताडे, Vidarbha news, Jalgaon Jamod.